एकेकाळी आशिया खंडातील श्रीमंत महापालिका म्हणून ओळख असलेल्या पिंपरी-चिंचवड महापालिकेच्या गलथान कारभाराविरोधात किवळे करसंकलन कार्यालयासमोर लाक्षणिक आंदोलन छेडण्यात आले. फुले शाहू आंबेडकर विचार मंचतर्फे या आंदोलनाचे आयोजन करण्यात आले. प्रभाग क्रमांक 16 किवळे रावेत आणि मामुर्डी येथील नागरिकांकडून तब्बल 57 कोटी रुपयांचा कर वसूल करूनही महापालिकेने चालू वर्षाच्या अर्थसंकल्पात या प्रभागाचा विचारच केला नसल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. दरम्यान महाराष्ट्र शासनाने शास्तीकर माफ केला असला तरी प्रभाग 16 मधील किती घरगुती करदात्यांना त्याचा प्रत्यक्ष लाभ देण्यात आला याबाबत अजूनही प्रश्नचिन्ह आहे. तसंच आरक्षित डीपी रस्ते, गार्डन आणि कच्चे रस्ते विकसित न झाल्याने नागरिकांकडून कर वसूल करू नये अशी मागणी या आंदोलनात करण्यात आली.
नमस्कार, सविनय जय भीम. आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि फुले शाहू आंबेडकर विचार मंच यांच्या संयुक्त विद्यमाने लाक्षणिक धरणे आंदोलन या ठिकाणी महानगरपालिका कर संकलन विभागावर आयोजित केलेलं आहे. 1997ला आमचं गाव महानगरपालिकेमध्ये समाविष्ट झाल्यानंतर आज 2025 पर्यंत साधारणतः 27 वर्ष या घटनेला झालेले आहे. अद्यापही एकही डीपी रस्ता, आरक्षित डीपी रस्ता ताब्यात नाही. मोठमोठ्या बिल्डिंग या या ठिकाणी झालेल्या आहे. स्थापत्य विभाग, बांधकाम परवानगी विभाग आणि नगररचना ह्या तिन्ही लोकांच्या हरामखोरपणामुळे, पैसे खाऊ वृत्तीमुळे या ठिकाणी बिल्डिंग तर झाल्या, या प्रभागामध्ये चांगले चांगले लोक राहायला पण आले, पण या ठिकाणचे रस्ते अजून विकसित झाले नाही. ज्या रस्त्यावर तुम्ही महानगरपालिका बांधकाम परवानगी देता तो रस्ता तुमच्या ताब्यात नाही, त्या रस्त्याला तुम्ही निधी दिला नाही आणि मात्र 57 कोटी रुपये 2024 ते 2025 या काळामध्ये 57 कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी महानगरपालिकेने, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने आमच्या किवळे रावेत मामुर्डीकरांकडनं वसूल केलेला आहे. या पिंपरी चिंचवडमध्ये अनेक प्रभाग आहे, ज्या प्रभागाचा भरमसाठ विकास झालेला आहे. हा प्रभाग क्रमांक 16 किवळे रावेत मामुर्डी प्रभागातून सर्व जनतेकडनं महानगरपालिका कर संकलन विभाग यांनी 57 कोटी रुपयाचा कर टॅक्स या ठिकाणी वसूल केलेला आहे. आमचा प्रभागाप्रमाणे पिंपरी चिंचवडमध्ये इतर प्रभाग आहे, त्या ठिकाणचे जे लोक टॅक्स भरतात तो टॅक्स आम्ही भरतो, पण त्या ठिकाणी सगळ्यात नागरिक सुविधा आहे. मात्र या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या नागरिक सुविधा नाही. साधं गार्डन नाही आम्हाला, डीपी रस्ते ताब्यात नाही आहे, खड्डे रस्त्याला खड्डे पडलेले आहेत ते तुम्ही बुजू शकत नाही, सार्वजनिक मुतारा नाही, शौचालय नाही, क्रीडांगण नाही, अशा कुठल्याच प्रकारच्या सुविधा या प्रभागामध्ये नाही आहे. आणि मात्र टॅक्स दरवर्षी तुम्ही आमच्याकडनं वसूल करता, आमचा टॅक्स तुम्ही इतरत्र वापरता त्याबद्दल आमचं दुमत नाही आहे. पण ह्या 2024 आणि 25च्या ज्या आर्थिक बजेटमध्ये अत्यंत झुकतं माप आम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे. माझ्या माहितीप्रमाणे स्थापत्य विभागाला 2 कोटी रुपये किरकोळ स्वरूपाचं म्हणजे दुरुस्तीसाठी 2 कोटी रुपये दिलेले आहे. एक 10 फूटचा कच्चा रस्ता जरी करायचा म्हटला तर ह्या प्रभागातले स्थापत्य विभागाचे अधिकारी म्हणतात तुमच्या वाट्याला निधीच नाही, आमच्याकडे निधीच उपलब्ध नाही तर आम्ही कुठनं करू. मग ते कोणातरी ठेकेदाराच्या हातापाय पडतात. आमच्यासारख्या आंदोलनकर्त्याची मागणी पूर्ण करण्यासाठी कोणातरी ठेकेदाराला सांगतात जा तिथला 10 फुटी रस्ता तयार करून ठेव. साईनगर मामुर्डीची परिस्थिती तेच आहे. 18 मीटर डीपी रस्त्यासाठी आंदोलन केलं होतं, मात्र ते त्या ठिकाणी एकही कवडी मात्र तिथं डीपी रस्ता ताब्यात केला नाही. विद्यार्थ्यांना जाण्यासाठी 10 फुटी कच्च्या स्वरूपाचा रस्ता करा असं जर म्हटलं त्या ठिकाणी म्हणतात आमच्याकडे निधी उपलब्ध नाही. मग 57 कोटी रुपये इथला जर तुम्हाला कर टॅक्स वसूल होत असेल आणि तुम्ही एक 10 लाख रुपयाचा कच्चा रस्ता करत नसेल तर हे फार मोठं दुर्भाग्य आहे. आज या ठिकाणी कुठलीच सुविधा नाही आहे, मात्र गेल्या 27 वर्षामध्ये महानगरपालिकेनं भरपूर टॅक्स वसूल केलेला आहे. दुसरं शास्तीकर, महाराष्ट्र शासनाने शास्तीकर माफ केला, पण मला एक सांगा की आजपर्यंत शास्तीकर किती टक्के लोकांच्या म्हणजे मूळ करमधून वजा झालेला आहे, त्याची आकडेवारी द्या. त्याचप्रमाणे जर शास्तीकर माफच केला असेल तर 57 कोटी एवढा मोठा टॅक्स कसा काय वसूल होतो? यातला निम्मा भाग रेड झोन आहे. त्या रेड झोन वाल्याकडनं शासनाने सांगितलं की 50% तुम्ही कर घ्या, टॅक्स द्या, तुम्ही त्यांच्याकडनं 100% घेता. माझी प्रामुख्याने आमच्या प्रभाग क्रमांक 16 किवळे रावेत मामुर्डीकरांची मागणी आहे की जोपर्यंत आमच्या नागरिक सुविधा आम्हाला देत नाही तोपर्यंत तुम्ही टॅक्सची जबरदस्ती करू नका. ज्या ठिकाणी तुम्ही नागरिक सुविधा दिल्या असेल त्या ठिकाणी टॅक्स वसूल करा, पण ज्या ठिकाणी रस्तेच नाही आहे, बिल्डिंगचे लोक मला चेअरमन मला ओरडून सांगतात, तिथले सभासद ओरडून सांगतात, अहो आम्ही काय स्वप्न बघून आलो या ठिकाणी, चांगल्या मोठमोठ्या बिल्डिंग मध्ये लाखो करोडो रुपयाचे फ्लॅट घेतलेले आहे आणि घराच्या बाहेर निघाला तर चिखलातून जावं लागते. मग हेच का स्मार्ट सिटी, हेच का आशिया खंडातील 2 नंबरची श्रीमंत महानगरपालिका? या महानगरपालिकेचा मी निषेध करतो. असल्या आशिया खंडातल्या श्रीमंत महानगरपालिकेचा निषेध करतो. या स्मार्ट सिटी मध्ये आमची गणना करू नका. प्रभाग 16 क्रमांकाची स्मार्ट सिटी मध्ये गणना करू नका आयुक्त साहेब. कवडी मात्र विकास झालेला नाही, स्वतः तुम्ही येऊन बघा. आमच्या गावकऱ्यांची मागणी आहे, किवळेची, रावेची, मामुर्डीची मागणी आहे, आमचा विकास झाला पाहिजे, तोपर्यंत टॅक्स वसूल करू नये, त्यासाठी आजचे आंदोलन आयोजित केलेलं आहे.
नमस्कार, सविनय जय भीम. गेले 27 वर्षे 1997ला महानगरपालिकामध्ये मामुर्डी, किवळे, रावेत हे गावं गेली आणि तेव्हापासून तर आतापर्यंत काहीच विकास झाले नाही. जे नदीला पाणी जातंय ह्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये पवना नदीचं जे पाणी जातंय ते सगळ्यांनाही पाजतात आणि ते पण पितात. ते तर फ्रीज मधलं पाणी, बिस्लरीचं पाणी पितात, पण त्या पाण्यामध्ये इतके किडे झालेले आहेत की सगळे वड्यातली जी गटारं तुंबलेली आहेत ती सगळीच नदीमध्ये गेलेली आहेत. दुसरा मुद्दा, रस्ते इतके चांगले केले मुकाई चौकापासून तर समीर लॉन्स पर्यंत, समीर लॉन्सच्या पुलाखाली तर अक्षरशः एवढी दानादान झालेली आहे रस्त्याची की तिथं लहान मुलं शाळेतले असेल किंवा जाणारे येणाऱ्यांना एवढा त्रास असेल. दुसरा एक मुद्दा, किवळे गावामध्ये जी बस येते तर ती मुकाई चौकातून तिकडे समीर लॉन्सला का थांबवायचं कारण आहे? गावातल्या लोकांनी समीर लॉन्स पासून चालत यायचं का, किंवा 10 मिनिटं तिथं थांबून मग ती गाडी गावातून येते? तर त्यांनी ते वरचं ब्रॅकेट काढून फक्त बसला जाण्यापुरता मार्ग करावा, ही एक विनंती. दुसरं, महानगरपालिकेने जे खड्डे झालेले आहेत, एवढे करोडो रुपये तुम्ही टॅक्स घेता आणि त्या खड्ड्यांना डागडुजी सुद्धा पावसाळ्याच्या अगोदर करत नाही आणि केली डांबर रात्रीचं 12 वाजता यांनी टाकलेलं मी पाहिलेलं आहे स्वतः. तर ह्या सगळ्या गोष्टी महानगरपालिकेने लक्ष देऊन याच्यावरती रोडचा काम जर व्यवस्थित केलं नाही तर हे आंदोलन आम्ही तीव्र करण्याचा प्रयत्न करू आणि या शासनाला किंवा आयुक्त साहेबांना चांगले रोड आणि चांगले सुविधा देण्यात भाग पाडू.
या ठिकाणी 97 मध्ये नगरपालिकेमध्ये किवळे ग्रामपंचायत गेलेली आहे, त्यामुळं गावकऱ्यांच्या अपेक्षा उंचावल्या. परंतु या ठिकाणी नुसत्या इमारतींना बांधकाम परवानगी द्यायचं काम चाललंय, परंतु ही जी लोकसंख्या आणि जी वाहनं मेन रोडवर रस्ते विकासनगरच्या रस्त्यावरती येत आहेत त्याचं रुंदीकरण गेले 27 वर्ष होत नाही. नेहमी पुढाऱ्यांकडून आंदोलन आश्वासन दिले जातात की निधी मंजूर केलाय, ऑर्डर निघाली, उद्घाटनाचे नारळ फुटले, भूमिपूजनाचे नारळ फुटले, परंतु प्रत्यक्ष कामाला केव्हाच सुरुवात नाही. त्यामुळं हा अरुंद रस्ता वाहतुकीच्या कोंडीला सदैव त्रास होत आहे आणि नागरिकांचा जीव मेटाकुटीला आलेला आहे. आणि यांच्या वतीनं आज त्या नागरिकांच्या वतीनं, त्याचप्रमाणे फुले शाहू आंबेडकर विचार मंचच्या वतीनं या ठिकाणी आयुक्तांचा आणि नगरपालिकेच्या प्रशासनाचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी रस्त्यावर आलेलो आहे. ज्येष्ठ नागरिक संघ, त्याचप्रमाणे इतर सर्व सामाजिक संस्था यांचा या ठिकाणी पाठिंबा आहे. आम्ही आयुक्त साहेबांना विनंती करतो की ह्या मुख्य रस्त्याचं काम त्वरित चालू करावं आणि वाहतूक कोंडीपासून नागरिकांना सुटका करावी आणि जे रस्त्यावरती अतिक्रमण आलेलं आहे ते अतिक्रमण दूर करावं.